नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा पार पडणार आहे. राज्य सरकार आणि नाशिक महानगरपालिका त्याची तयारी करत आहेत. दरम्यान कुंभमेळ्यात सहभागी होणाऱ्या साधू महंतांच्या वास्तव्यासाठी तपोवनात साधुग्राम उभारलं जाणार आहे. त्यासाठी तपोवनातील जवळपास अठराशे झाडं तोडली जाणार आहेत. मात्र याला नाशिककर आणि काही समाजसेवी संघटनांनी जोरदार विरोध केला आहे. तसेच अभिनेते सयाजी शिंदे यांनी देखील याला विरोध केला आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या संपूर्ण प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. ते नेमकं काय म्हणालेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रियांका कुलकर्णी, आपण पाहत आहात loksatta live. तपोवनातील वृक्षतोडीला अभिनेते सयाजी शिंदे यांनी विरोध दर्शवला. ते नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
की बाबा इथलं एकही झाड तुटता कामा नये आणि हिडन अजेंडा तुम्ही राबवू नका. शासनाला विनंती आहे, तुम्ही शासन म्हणजे का आपलीच माणसं आहेत ना, आपल्याच माणसाने आपल्यालाच फसवलं तर त्याला आपली माणसं म्हणायचे का? तर अशी वेळ आली तर आम्ही विरोधात जाणार, आम्ही इथले काही झाड तुटू देणार नाही. नाशिककरांच्या सगळ्या पर्यावरण प्रेमींच्या बाजूने आम्ही आहोत. सह्याद्री देवराईतले आमच्या चाळीस देवराई आहेत, महाराष्ट्रात सगळ्याकडून आहेत, आमच्या सगळ्यांच्या वतीनं सपोर्ट आहे. कुठेही झाड तुटत असलं तर तुम्ही सगळ्यांनी सावध व्हा, त्याचा प्रश्न विचारा. झाड तुटू द्यायचं नाही. आपले झाड म्हणजे आपले आईबाप आहे. आमच्या आईबापांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही मुलं एवढी काही बुळगी नाहीत, आम्ही काही एवढे हे नाही की तुम्हाला जगू देणार, आम्ही तुम्हाला जगू देणार नाही. त्यामुळं मा-, साधुग्रामसाठी झाडं तुटता कामा नये. साधू आले गेले गेले आम्हाला काही फरक पडत नाही, पण झाडं आली गेली तर आम्हाला खूप फरक पडतो, हेच मला सांगायचं.
शिंदे साहेब, याच्यामध्ये एक्झिबिशन सेंटर करण्यासारखं
झाड जाणं इथलं म्हणजे हा ज्ञानेश्वरांचा अपमान आहे, झाड जाणं हे तुकोबा तुकारामांचा अपमान आहे, झाड जाणं शिवाजी महाराजांचा अपमान आहे. ह्या लोकांनी सांगितले तेच विचार घेऊन आपण पुढे जातो ना.
अशातच आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करून यावर प्रतिक्रिया दिली. त्यांनी पोस्टमध्ये लिहिलंय, तपोवनातील वृक्षतोडीच्या संदर्भात सामोपचारानं तोडगा काढला पाहिजे. या संदर्भात अभिनेते सयाजी शिंदे यांनी घेतलेली भूमिका पर्यावरण हिताची आहे. विकासाबरोबर पर्यावरणाचा समतोल राखणं ही देखील काळाची गरज आहे. पर्यावरण वाचलं तरच पुढची पिढी सुरक्षित राहील हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे.
नाशिकच्या तपोवनमधली जी काही झाडं तोडणार येतात, तर त्यासाठी अजितदादांनी देखील आता विरोध केलेला आहे, तशा पद्धतीचं ट्विट देखील केलेलं आहे.
असं आहे की कुंभमेळा हा आपल्या सगळ्यांकरता महत्त्वाचा आहे, त्याचवेळी पर्यावरणही महत्त्वाचं आहे, झाडंही महत्त्वाची आहेत. आणि मी असेल, शिंदेसाहेब असतील किंवा अजितदादा असतील, कोणाचंच हे मत नाही की अशा प्रकारची झाडं तोडली गेली पाहिजेत. मात्र याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल, प्रयागराजचा कुंभमेळा ज्या ठिकाणी होतो तिथे पंधरा हजार हेक्टर जागा आहे.
आणि आपला कुंभमेळा ज्या साधुग्रामला शतकानुशतकं होतोय तिथे फक्त तीनशे साडेतीनशे एकर जागा आहे, पंधरा हजार हेक्टर आणि साडेतीनशे एकर. आणि ही जी काही झाडं आहेत, आपण जर दोन हजार पंधरा दोन हजार सोळाचा गुगल मॅप बघितला त्यातलं कुठलंच झाड आपल्याला दिसत नाही. ज्यावेळेस महाराष्ट्र सरकारने पन्नास कोटी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम घेतला त्या काळात Nashik महानगरपालिकेने विचार करून ही झाडं लावली, कारण तो रिकामा ती रिकामी जागा होती. बारा वर्षात आपण एकदाच ती वापरतो. आता ज्यावेळी तिथे साधुग्रामचा विचार झाला त्यावेळी साधुग्राम तिथे तयार करता येत नाही, कारण डेन्स अशा प्रकारची झाडं झालेली आहेत आणि म्हणून आता हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता त्या संदर्भात मार्ग काढून कमीत कमी त्यातली झाडं कशी आपल्याला कापता येतील किंवा कापूच नयेत, जी काही थोडी बहुत रिप्लांट करता येतील ती रिप्लांट करावी, जास्तीत जास्त झाडं वाचवावी, अजून काय अल्टरनेटिव्ज आहेत, अशा सगळ्या गोष्टीचा विचार आता त्या ठिकाणी चाललेला आहे. मला एवढंच वाटतं की विनाकारण या संदर्भात ॲक्टिव्हिझम करणं काही लोकांनी सुरू केलं आहे. काही लोक पर्यावरणवादी बनलेले आहेत, म्हणजे पर्यावरणवादी जे असतील त्यांच्याबद्दल मला काही मला फार त्यांच्याबद्दल आदर आहे, पण काही लोक राजकीय कारणाने देखील पर्यावरणवादी बनलेले आहेत. त्यांना माझं एवढंच म्हणणं आहे की कुंभमेळा हा निसर्गाशी साधर्म्य साधणाराच आपल्या संस्कृतीचं एक प्रतीक आहे. त्यामुळे यातनं आम्ही अशा प्रकारचा मार्ग काढू की ज्यातनं निश्चितपणे पर्यावरणाचाही ऱ्हास होणार नाही. पण काही लोकांना असं वाटतंय की कुंभमेळ्यात अडथळेच यावे, अशा लोकांना मात्र मी सांगतो की अडथळे आम्ही येऊ देणार नाही.
आता तपोवनातील झाडांबाबत सरकार काय निर्णय घेणार याकडे अनेकांचं लक्ष लागलं आहे. राजकीय, क्रीडा आणि इतर क्षेत्रातील बातम्या जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.